काय काय
दिल्लीमध्ये बोलला होता की मध्यस्थीच्या बाबत, युद्धाच्या बाबतीत अमेरिकेची मध्यस्थी काही तुम्हाला आवडलेली नाही किंवा इव्हन काही भारतीयांचं सुद्धा तसंच म्हणणं असतं.
हा नाही,
म्हणजे
मला वाटतं, असं वाटतं की पाकिस्तान हा जो देश आहे हा आतंकवाद्यांना प्रोत्साहन देणारा देश आहे आणि अनेक वेळेला आतंकवाद्यांचे हल्ले आपल्या भारतामध्ये झालेले आहेत आणि त्याला पाकिस्तानचं सरकार, पाकिस्तानची आर्मी जबाबदार आहे. त्यामुळे माननीय नरेंद्र मोदी यांनी भूमिका घेतलेली आहे की आता कॉम्प्रोमाइज नाही आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. ते एका मोठ्या देशाचे अध्यक्ष आहेत. नरेंद्र मोदी साहेबांबरोबर त्यांचे अत्यंत संबंध चांगले आहेत. भारत आणि अमेरिकेमध्ये अत्यंत चांगला संवाद आहे. पण पाकिस्तान आणि भारताच्या या या हा जो सध्याचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये भारताची भूमिका ही आहे की पाक व्याप्त काश्मीर आमच्या ताब्यामध्ये मिळालंच पाहिजे. पाक व्याप्त काश्मीर जर पाकिस्तानकडे राहिलं तर पुन्हा अशाच पद्धतीचे आतंकवादी हल्ले होत राहणार आहे. जसं टुरिस्टवरती पहलगाममध्ये हल्ला तर झाला, त्यामुळं भारताने मागणी केलेली आहे की पाकने पाक व्याप्त काश्मीरचा जो आपला जो ताबा आहे तो सोडावा आणि पाक व्याप्त काश्मीर आमच्या ताब्यामध्ये आलंच पाहिजे अशी आमची आग्रही मागणी आहे. मी अनेक वेळेला राज्यसभेमध्ये, पूर्वी लोकसभेमध्ये सुद्धा अनेक वेळेला मागणी केलेली होती की पाक व्याप्त काश्मीर आम्हाला त्यांनी दिलं पाहिजे. जर त्यांनी दिलं नाही तर पाक व्याप्त काश्मीरसाठी युद्ध केलं पाहिजे आणि पाक व्याप्त काश्मीर आपल्या ताब्यामध्ये घेतला पाहिजे आणि एवढंच नव्हे तर वेळ आली तर पाकिस्तानला ताब्यात घेतलं पाहिजे. ही भूमिका मी अनेक वेळेला मांडलेली आहे. पण पाकिस्तान आम्ही काही घेऊ इच्छित नाही, परंतु पाक व्याप्त काश्मीर आमच्या ताब्यामध्ये दिलंच पाहिजे अशी आमची आग्रही भूमिका आहे. आणि डोनाल्ड डोनाल्ड ट्रम्प किंवा आणि कोणाची जी मध्यस्थी आहे ती आम्हाला यामध्ये नको आहे. डायरेक्ट भारत पाकिस्तान बरोबर चर्चा करायला तयार आहे. जर आतंकवादी ऍक्टिव्हिटी थांबल्या आणि जर पाक व्याप्त काश्मीर आम्हाला जर सोपवला तर मला असं वाटतं की युद्धाची आवश्यकता अजिबात नाही. त्यामुळं आमची भूमिका हीच आहे की आम्हाला पाक व्याप्त काश्मीर मिळाला पाहिजे, आतंकवादी ऍक्टिव्हिटी थांबल्या पाहिजेत आणि इनोसंट लोकांचे बळी घेण्याचा जो प्रयत्न पाकिस्तानचा आहे तो थांबला पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
ते युद्धविराम योग्य आहे का? म्हणजे असं एवढं सगळं आपल्या सत्तावीस लोक बळी गेला आहे.
युद्धविराम योग्य आहे का? युद्ध विराम जे आहे तो युद्ध विराम जो आहे तो ती भूमिका जी आहे ती आपण घेतलेली आहे. तर सध्या तरी पाकिस्तानकडून विनंती करण्यात आली, पाकिस्तानने आपली हार मान्य केली आणि नरेंद्र मोदीजी अत्यंत स्ट्रॉंग नेते आहेत. आमची आर्मी अत्यंत स्ट्रॉंग आहे, आमचा एअरफोर्स अत्यंत स्ट्रॉंग आहे, नेव्ही अत्यंत स्ट्रॉंग आहे, आर्मी अत्यंत स्ट्रॉंग आहे, हे त्यांनी पाहिलेलं आहे. आणि त्यांनी आमच्यावर हल्ले करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे हल्ले आपण उधळून लावलेले आहेत आणि आम्ही मात्र पाकिस्तान जे आतंकवादी अड्डे होते ते सगळे उद्ध्वस्त केलेले आहेत. त्यामुळं युद्ध जे आहे ते सध्या तरी आपण थांबवलेलं आहे. चर्चेतून काय मार्ग निघत असेल तर अत्यंत चांगली गोष्ट आहे आणि नरेंद्र मोदी यांनी घेतलेली भूमिका योग्य आहे. सध्या तरी युद्धविराम आहे.
शरद पवार हे युतीसाठी फायद्याचे ठरू शकतात का?
आ, गेल्या काही दिवसापासून चर्चा चालू आहे, अजित पवार आणि शरद पवार एकत्र येतात.
मला वाटतं की शरद पवार साहेब आणि अजित पवार साहेब एकत्रच होते, एकत्र आज आहेत. फक्त वादाचा मुद्दा एवढाच आहे की एनडीए सोबत किंवा महायुतीसोबत जायला हरकत नाही अशी अजितदादांची भूमिका होती आणि अजितदादांचं म्हणणं हेच होतं की पवार साहेबांना तुम्हाला शिवसेनाचं चालते तर बीजेपी का चालत नाही. त्यामुळे जर पवार साहेब जर कदाचित आमच्यासोबत आले असते, मी अनेक वेळेला मागणी केली होती की राजकारणामध्ये असे निर्णय बदलायचे असतात, देशाच्या फायद्यासाठी निर्णय बदलायचे असतात. नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहेत, ते आपण पाहिलेलं आहे दहा अकरा वर्षामधलं देशामधलं डेव्हलपमेंट. आणि पवार साहेबांसारखा माणूस जर आमच्यासोबत आला, नरेंद्र मोदींच्या खांद्याला खांदा लावून या देशाच्या प्रगतीसाठी, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि देशाच्या विकासासाठी ते जर आले असते तर कदाचित शरद पवार साहेब या देशाचे राष्ट्रपती होऊ शकले असते. जर सुरुवातीला ते आमच्यासोबत दोन हजार चौदा मध्ये आले असते. आणि आता वेळ की गेलेली नाही आहे. अजूनही जर पवार साहेब, शरद पवार साहेब आणि अजितदादा एकत्र येऊन जर त्यांचा मला महायुतीला महाराष्ट्रामध्ये पाठिंबा मिळत असेल, देशामध्ये एनडीएला पाठिंबा मिळत असेल तर शरद पवार साहेबांचं स्वागतच आहे.
आंतरजातीय विवाह योजना जी केंद्रानं अचानकपणे बंद केली, आंतरजातीय विवाह योजना जी आहे ना, ती केंद्र.
हा.